ग्रामीण न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. माझ्या समाज बांधवांना मानाचा मुजरा. गोरगरीब शेतकऱ्यांची तसेच तरुणांची माय शिवकृपा पतपेढी शहापूर. महाराष्ट्रामध्ये अग्रगण्य असणारी शिवकृपा सहकारी संस्था यांच्या महाराष्ट्रभर एकशे दोन शाखा आहेत. बोलता बोलता शिवकृपा सहकारी पतसंस्था ही वटवृक्षात रूपांतर झाले आहे. इवलेसे रोप लावेले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. ही पतसंस्था स्थापन करण्याची संकल्पना शिवमंदिरात सुचली. या त्यामुळे या शिव शिवकृपा पतसंस्थेचे नाव शिवकृपा असे ठेवण्यात आले. या संस्थेची शाखा शहापूरमध्ये असल्यामुळे शहापूर तालुक्यातील तरुणांसाठी संजीवनी ठरणार आहे. कारण कमी व्याजदरात कर्ज घरासाठी, वाहनांसाठी, धंद्यासाठी असे अनेक स्वरूपाची कर्जे या पतसंस्थेत दिली जातात. शहापुरातील बऱ्याच तरुणांना ही पतसंस्था माहिती नाही. मृगाची अंगी कस्तुरीचा वास, असे ज्यास त्याला नसे ठावा. कस्तुरूपी पतसंस्था तुमच्या जवळच आहे. त्याचा लाभ कसा घ्यायचा हे ज्याचे त्याने ठरवावे. या पतसंस्थेकडून दरवर्षी वृक्षारोपण, स्वच्छता अभियान, व्यसनमुक्ती असे अनेक कार्यक्रम राबविले जातात. या संस्थेचे चेअरमन आदरणीय गोरखजी चव्हाण सर हे संस्थापक अध्यक्ष असून स्वतः आध्यात्मिक असून अध्यात्मातून आधुनिकतेकडे जाण्याचा त्यांचा कल आहे. यासाठी एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, सभासद प्रथम, प्रगती सतत, ग्राहक आमची शक्ती, हितचिंतक आमचा विश्वास, सभासदांच्या विश्वासावर उभी आमची वाटचाल, ग्राहकांचे हितच पतसंस्थेचे कर्तव्य, आपला सहकार आपला विकास, दोघांचा विश्वास. जय हिंद.
Audio Jungle.